नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. आमची बाय तर फार ब्लँकेट घेऊन झोपली होती. बारामतीला जाऊन आली कुरिअरला आहे ना?
आली अगं, भिजली होती सगळी, ती बसली आता गुरांना टाकायची थोडं कमी झालाय पाऊस.
कुरिअरला गेली होती, कुरिअरवरनं जाऊन आले आणि आमच्या इकडे सकाळपासून पाऊस चालू होता.
हम्म.
आत्ताशी थोडा बंद झालाय. आता किती वाजले ते? 3 वाजले ते.
हम्म.
तर 2:52 झालेले आहेत, 3 वाजले ते. इथं तिथं चाललंय ऑर्डरिंगचं काहीतरी. झोपली होती मी, आली माझ्या आमच्या इकडं काय झालंय, वायरीचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय. लाईट हल्ली, म्हणलं फोन चार्जिंग करून आणावं, कारण पाऊस कधी बी येतोय आणि लाईट जाते. गावाकडं लाईटीचा लय प्रॉब्लेम असतो. आत्ता पाऊस उघडलाय आणि आमच्या बापूंनी घेतलंय बटाटा चिरायला. काय करता?
बघा, रातचं सस्ती.
हां.
माणूस म्हणत स्वस्त झालं का नाही?
हां.
रातचं येते ते बघा, बाजार संपत आल्यावर स्वस्त घ्या.
स्वस्त घ्यायला.
आणि हो काही रेशमान अश्विनी जाते त्या स्वस्त झाल्यावर. आणि हो काही अशी खराब बटाटी. आता 3 बटाटी घेतली होती, 2 तर ना खराब निघली.
फसावलं व फसावलं.
आणि 10 रुपयाचा फरक असतो, लय नाही.
हो.
30ने मिळणारी 20ने मिळते ती. ह्यो काय याचं नाशक घेऊन येते ती. म्हणजे ह्यांचाच नाही, प्रत्येकाचा लबाड नाही.
हो, असं कसं असतं, माणूस स्वस्त बघायला तर वस्तू आहे ना,
महाग बसती.
महाग बसते, म्हणजे कुठंतरी तोटा.
ही कळलं पाहिजे बरं का हो. पण आपण नाही हो का, काय तुझं कसं असेल कसं बाबा, घे रुपया कमी दी आणि न्या जा बाबा, काय नाही माझं.
चार पैसे जास्त देऊन कुठली बी वस्तू घेतलेली ना, ती कधी पण चांगलीच निघते.
हा, एक चपाती राहिली, आता भाकरी टाकाय तर काय कोणी येईना.
आता ह्या का?
पोरं येतेली आता शाळेत ना.
हम्म हम्म.
मी म्हणलं आपली एक चपाती खावावा, पोरांना बी बटाटे करावं खरपूस. टाकल्या तर टाकल्या पोरांच्या आईने ना आजीनं भाकरी, नाही तर खलास झालं होय अश्विन.
<laughs> बापू
आता अश्विनीला वाटतंय असं सकाळी आली म्हणली कालवण आहे का आता, का मलाच पुरलं नाही हो, हिला कुठलं देऊ.
सकाळी स्वयंपाक तसं नाही, मी म्हणलं माझ्याकडे टोमॅटोची चटणी होती.
असं आहे, खात नाही होय तू.
हा नाही खाते की, पण म्हणलं काय भाजी केली असं विचारलं होतं मी.
हा, असं आहे होय.
हा.
तर तुझी सासू म्हणली तिला द्यावं कमन ठेवली नाही, आता मला माहिती आहे का हो? नाही, तुमच्याच मनाने होऊन द्या, मला माहिती आहे का हे खायची म्हणून.
आत आत्याला थोडं ऐकायला कमी येत आमच्या आत्यांना, मग त्यांना म्हणलं
हा, नाही ते तपलं जे असं इडी झाली खरं करून करून.
काय बापू गप्प बसा की, काय पण नका बोलू.
आता काय बोललो, खरं बोललं की काय पण. आता बसली मोबाईल बघत, म्हणलं लेकर येतेली आता, म्हणले त्यांची आई नाही होय भाकरी करायला.
हो म्हणले असतं, म्हणले असतं.
आल्या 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 आल्या. मी म्हणलं आता लय अवघड झालं, आपलं गप बसा गप. हा, या आपलं बटाटे करतो खरपूस.
बापू नाहीत बोलून द्यायचं.
हा, बोलायचं काय, हे अशी बोलते ते बघा, हसते ते बी आपली, येडा दिसतो का काय.
हम्म.
हम्म?
तुम्ही बोलताच तसं मग.
अरे बोलतो म्हणजे पहिल्यापासूनच मी असा बोलतो. असू द्या, नमस्कार.
हम्म.
सासू बसली जावाई, तिचं काय चाललंय बघ.
नको, ते बघतात फोन, बघू द्या त्यांना, तुम्ही एक देत नाही त्यांच्याकडे फोन.
हो,
बघत्या बापूंचं चाललंय बटाटे करायचं. त्यांना बटाट्याची लय आवड आहे. असं तिखट इतका मसाला बिसाला टाकून इतकं तिखट करतात ना लय, आणि त्यांना ते आवडतं. कारलं तळणार, बटाटं तळणार, मिरच्या तळणार.
लाईटच गेली होय.
गेली
लाईट गेली.
देवा देवा. चला बापू वाट बघतात बाई तिकडं. म्हणलं भाकरी नाही तर, भाकरी नाही तर वय.
खायचे की चपात्या चपात्या केल्या सकाळी.
म्हणलं भाकरी नाही तर. चाललंय बटाटे चिरायचं त्यांचं.
त्याला खायच्यात खाऊन दे की मग काय त्याला.
नाही पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला आता तिकडं आत्या बसल्या, तिकडं दोन सुना आहेत आणि बापू हाताने बटाटा चिरतात.
बापूल त्यांच्या हाताने करून खायचं असतं त्यामुळे काय
त्यांना नाही आवडत जेवाय जरी वाढायचं म्हणलं ना तरी त्यांना आवडत नाही. तर ती त्यांच्या त्यांच्या हातानेच घेतात ती, नाही तर असं त्यांना पटत नाही असं कोणी जेवाय बिवाय वाढलेलं.
त्यांना सवय आहे पहिल्यापासून, त्यामुळे काय
त्यांचं त्यांच्या हात जेवढं पाहिजे तेवढं तपला ती घेतात. आणि सुगरण आहेत तसं भाकरी बिकरी सगळ्या येतात बापू आमच्या, भाकरी बी करतात. आम्हाला सांगतात की, म्हणजे पहिलं सांगायचं कुठं ग कामाला असायचं तिकडं कसल्या पोलवर कामाला असायचं ती सांगतात.
तिकडं
भाकरी करायला बापू असायचं, स्वयंपाक करायला, भात शिजवायला, आमटी बनवायला, भाकरी करायला, ते सांगतात जुन्या गोष्टी त्यांच्या.
काय सांगा बापूंच.
असू द्यात. तर आत्ता वाजले तर इथं 3. आता एक तासाने अजून पोरं येतील, बघूया तर वरण भात वगैरे काय करूया.
पाणी आलंय का वाचतंय कुठं?
वाचते का
टाक्या भरायच्यात की.
चालूच नाही मोटर, लाईटच नाही तर.
मग वाचतंय कुठं?
असू द्या. तर बाय काढला एक छोटासा व्हिडिओ, म्हणलं कसा वाटला काय वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना.
अगं मोबाईल चालू आहे आत्याचा. अरे देवा, मी म्हणते पाणीच वाचतंय.
हा त्या बघते तिकडे त्यांच्या देवाच्या घरात फोन बघते तिथं.
सापाना.